नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्राच्या निवडणूक निकालावर विद्वान पोलकर्त्यांनी अतिशय सखोल अशी चर्चा करून एक्झिट पोलचे आकडे आणलेले आहेत. एक दोन पोलवाले सोडल्यास जवळजवळ सर्वच पोलकर्त्यांनी महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोघांनाही समसमान जागा दिलेल्या आहेत. म्हणजेच निवडून कोणीही येवोत, या पोलवाल्यांचे हेही खरे आहे आणि तेही खरे आहे अशा प्रकारची मांडणी झालेली दिसत आहे. हरियाणाच्या पोलमध्ये काँग्रेसला प्रचंड बहुमत मिळेल असा दावा जवळजवळ सर्वच पोलकर्त्यांनी केला होता, पण तो दावा फेल ठरला. काँग्रेसच्या हाताला हरियाणाच्या जनतेने हात दाखवला आणि त्या हातात कमळ देऊन टाकले. अशा गोष्टींची सवय झालेल्या सर्वच पोलकर्त्यांनी दोन्ही पक्षांना यशाची समसमान गॅरंटी दिलेली आहे. आता यात पक्षापक्षांचा विचार करताना एक गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे, ती ही की दोन्ही पक्षांमध्ये सर्वाधिक जागा लढवणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाने आपला पहिला नंबर कायम ठेवलेला आहे. विधानसभेच्या एकूण 288 जागांपैकी 50% अधिक जागा भारतीय जनता पक्ष लढवित आहे. कथित शिवसेना आणि तथाकथित राष्ट्रवादी दोघे मिळूनही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची बरोबरी करू शकत नाहीत. तिकडे महाविकास आघाडीत काँग्रेसने उदारपणा दाखवून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना झुकते माप देताना आपल्या जागा कमी झाल्या तरी हरकत नाही असे ठरवून आपल्या अनेक जागा आपल्या सहकारी पक्षांना देऊन टाकलेल्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी यांचा विचार केल्यावर आपल्याला सर्वप्रथम सर्वाधिक जागा लढवणाऱ्या भारतीय जनता पक्षाबाबत विचार करावाच लागेल. विधानसभेसाठी धुवाधार प्रचार, देशातील महत्त्वाच्या नेत्यांचे महाराष्ट्रात मुक्काम, केवळ नेतेच नाही तर कार्यकर्त्यांचीही भरपूर सोय आणि मतदारांनाही दुधावरची साय मिळायला हवी एवढा तगडा बंदोबस्त भाजपकडून करण्यात आलेला होता. विरोधी पक्षांच्या उमेदवारांची मते फुटण्यासाठी पद्धतशीरपणे बंडखोरांना मुबलक रसद पुरवण्यात आली. काट्याने काटा काढण्यासाठी ज्या ज्या वाटा शोधाव्या लागत होत्या त्या शोधून अभ्यासपूर्ण व्यूहरचना भारतीय जनता पक्षाने आखली होती. भाजपचे हे डावपेच चालले आणि त्या पक्षाने 80 ते 90 जागा जिंकल्या तर लिहून ठेवा, महायुतीतील इतर दोन पक्षांनी कच खाल्ली तरी महायुतीचे सरकार करण्यापासून प्रत्यक्ष परमेश्वरही रोखू शकणार नाही. तिकडे महाविकास आघाड्यांनी यावेळी थोडा कमी भोंगळ कारभार केलेला आहे. त्यांनीही तोडीस तोड उमेदवार दिलेले आहेत. काँग्रेसच्या 103 जागांपैकी तो पक्ष भारतीय जनता पक्षाच्या जवळपास पोहोचला तरी भारताचे महाचाणक्य शरद पवार आपल्या पक्षाला नक्कीच दुसऱ्या क्रमांकावर आणू शकतात, यात वाद नाही.
शिवसेना उबाठा यांच्याबद्दल ठामपणे काही सांगण्यात येत नसले तरी ठाकरे घराण्याचे एकनिष्ठ सरदार आणि मतदार इकडे तिकडे जाणार नाहीत हे अत्यंत खरे आहे. उबाठा यांच्या शिवसेनेने यावेळी आपल्या प्रचारात केवळ मशालचाच उल्लेख केल्यामुळे दोन्ही काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी आणि जनता नाराज असली तरीही त्यांना झक मारून या शिवसेनेच्या चिन्हावर बटन दाबावेच लागेल. या तिन्ही पक्षांना आपली मते परस्परांना मिळतील याची बऱ्यापैकी व्यवस्था करून ठेवण्यात आलेली आहे. पण इथेही अनेक बंडोबा मूळ उमेदवाराला थंडोबा करण्यासाठी सरसावलेले दिसतात. आज आपला हा मुद्दा नाही. आज एक्झिट पोलवाले किती भ्रामकपणे आकडे आणि आकडेवारीची फेकाफेकी करतात याची प्रचिती या आकड्यावरून आपणास आलेलीच आहे. हेही खरे आणि तेही खरे, काहीही करून आमचेच बरे, मग हा मरे किंवा तो मरे अशी या एक्झिट पोलवाल्यांची अवस्था आहे. आता खरे म्हटले तर या एक्झिट पोलवाल्यांची एक्झिट होण्याची वेळ आलेली आहे. असले एक्झिट पोल आणि त्यांनी सांगितलेले त्यांचे आकडे सर्वसामान्य जनतेला एक्झिट करावेसे वाटले तर त्यात नवल नाही. एका शब्दात सांगायचे म्हणजे एक्झिट पोल म्हणजे एक धुळफेक आहे, ही आम्ही निक्षून सांगत आहोत. आता फक्त 2 दिवस थांबा आणि लगेच आम्ही तुम्हाला खरेखुरे निकाल सांगू. आले आले पोल आले. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.